बातमी जालन्यातून आहे. Jalna महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकरांना 10 लाख रुपयांची लाच घेताना Jalna एसीबीनं अटक केली आहे. Jalna महापालिकेअंतर्गत केलेल्या कामाचं बिल मंजूर करण्यासाठी कंत्राटदाराकडून ही लाच स्वीकारताना एसीबीच्या पथकानं या आयुक्ताला रंगेहात पकडलं. Jalna शहरातील डीपी रोड, सिमेंट काँक्रिटीकरण आणि महानगरपालिकेच्या तिसऱ्या मजल्याच्या कामाची वर्क ऑर्डर तसंच बिलांच्या मंजुरीसाठी आरोपी खांडेकरनं तक्रारदाराकडे 20 लाखांच्या लाचेची मागणी केली होती. एसीबीनं आरोपी खांडेकरच्या शासकीय निवासस्थानी सापळा रचून 10 लाखांची लाच घेताना त्याला रंगेहात पकडलं. दरम्यान पहाटेपर्यंत Jalna आणि संभाजीनगर पथकाकडून खांडेकरच्या घराची झाडाझडती सुरू आहे.
आनंद वाटला, कारण की असा भ्रष्ट अधिकाऱ्याला एसीबीने जी कारवाई केली त्यांच्या स्वागतासाठी आम्ही हे फटाके फोडलेले आहेत. अशा अधिकाऱ्यावर एसीबीने तात्काळ कारवाई करण्यात यावी.
असे आणखी किती अधिकारी आहेत जालन्यात?
जालन्यामध्ये जिल्हा परिषदला आहे, बांधकाम विभागाला आहे, PWDला, जलसंधारणला आहे.
तर काय आढळलं लाचखोर आयुक्त खांडेकरांच्या घरात 5,20,000 रुपयांची रोकड, 6 तोळ्यांचे दागिने, 2 किलो 770 ग्रॅम चांदी. तर रंगेहात जाळ्यात सापडलेले संतोष खांडेकर कोण? मूळचे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला इथले रहिवासी. सुमारे 6 वर्ष पोलीस उपनिरीक्षक आणि अमरावती आणि यवतमाळमध्ये त्यांनी सेवा दिली आहे. एमपीएससी मार्फत वर्ग 2 अधिकारी म्हणून शासकीय सेवेत रुजू झाले. 2022 मध्ये Jalna नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. 9 मे 2023 रोजी Jalna नगरपालिकेचे महानगरपालिकेमध्ये रूपांतर झाले. महानगरपालिकेचे पहिले आयुक्त म्हणून संतोष खांडेकरांची नियुक्ती झाली. आणि या सगळ्या घडामोडींचा आढावा घेतल्यानंतर बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेऊन थोड्याच वेळात पुन्हा भेटूया. पाहत रहा एबी.